गोंधळवाड्यातले ते प्रामुख्याने यात पुढाकार घेऊन पूर्ण जत्रेचं जे काय असेल तर ते पूर्ण नियोजन हे ते स्वतः करतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्रावण महिना लागलेला आहे आणि हा दुसरा आठवडा, दुसरा सोमवार श्रावण महिन्यातला. आणि आत्ता आपण आहोत देऊळवाड्यात. मालवणची ग्रामदैवता असलेली सातेरी देवी. आज सातेरी देवीचा जत्रोत्सव आहे आणि आता आपण तिथे जाणार आहोत. संपूर्ण निसर्गाने भरपूर असं हे मालवण शहर आहे आणि मालवण शहरातलं हे सातेरी देवीचं मंदिर हे अगदी निसर्गाचीच एक देण आहे. आज अगदी जेनझीचा जमाना जरी असला, ऑनलाईन शॉपिंग जरी असली तरी आजच्या ह्या काळात जत्रेतून देखील शॉपिंग केलं जाते आणि त्याची मजाच न्यारी आहे. तर आपण ती मजा घेऊया. आपण आता जाऊया सातेरीच्या मंदिरात.
मालवणची ग्रामदेवता म्हणजे देवी सातेरी आणि श्रावणात देवी सातेरीची जत्रा असते. सालाबादप्रमाणे देखील यावर्षी आपण पोचलो देवी सातेरीच्या मंदिरात. या मंदिराची अशी खासियत आहे की निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे सुंदर आणि प्रसन्न मंदिर. या जत्रेची आणखी एक खासियत म्हणजे अगदी लहान मुलापासून थोरा मोठ्यापर्यंत सगळेजण देवी सातेरीच्या दर्शनास येतात. यंदा देखील गर्दीचं प्रमाण हे जास्तीच होतं आणि आजूबाजूला असलेला परिसर हा एकदम गजबजून गेला होता. दुपारची वेळ असून सुद्धा लोकांची गर्दी मात्र जास्त होती. अगदी लहान मुलापासून स्त्रिया, गृहिणी, वयस्कर सगळेजण ह्या ओळीत उभे होते, कारण फक्त देवी सातेरीचं दर्शन घ्यायचं होतं, तिची ओटी भरायची होती. सालाबादप्रमाणे देखील मी आलो आहे, माझा नारळ स्वीकार कर, तुझा आशीर्वाद, तुझी कृपादृष्टी सदैव माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर असू देत. काही चूकभूल झालेली असेल तर पोटात घालून घे आणि तुझा आशीर्वाद मात्र सदैव माझ्यावर आणि कुटुंबावर ठेव, हे गारणं सर्वजण घालून घेत होते. असं म्हणलं जातं की जेवढी आतुरता मालवणवासियांना ह्या जत्रेची असते तेवढीच आतुरता श्रीदेवी सातेरीला आपल्या भक्तांना भेटायची असते.
दरवर्षी आपली प्राप्ती होते आणि त्यांची प्राप्ती सहज तुझ्या प्राप्ती सहज अशी प्रार्थना करते, मान्य करून.
जत्रा म्हणलं की अजून एक महत्त्वाची गोष्ट येते, ती म्हणजे जत्रेतला खाऊ आणि आजूबाजूला असलेली दुकानं. अगदी खेळण्यांपासून खायच्या दुकानांपर्यंत सगळी दुकानं ही गर्दीने भरलेली होती. लोक आपल्या मुलांसाठी खेळणी घेत होते आणि यंदा नवीन गोष्ट ती दिसली म्हणजे राख्या. रक्षाबंधन जवळ येत आहे तर त्याच दृष्टीने लोक राख्यासुद्धा खरेदी करत होते.
मित्रांनो, आता आपल्यासोबत हरेश सर आहेत. तर हरेश, तुझा जन्म इकडचा, लहान असल्यापासून तू देऊळवाड्यात राहतोस, तर देऊळवाड्यात राहण्याची मजा वेगळी काय आहे आणि आज सातेरी देवीची जत्रा आहे, तर ह्या बाबतीत काय सांगशील, तुझ्या आठवणी काय आहेत?
माझ्या आठवणी म्हणजे <clears throat> श्रावण महिन्यापासूनच वेगवेगळे सण उत्सव सुरू होतात आणि देऊळवाड्यात मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये पहिल्या श्रावण सोमवारापासून रामेश्वर मंदिरात उत्सव असेल किंवा श्रावणातली जत्रा असेल सातेरी देवीची, त्यानंतर दहीहंडी उत्सव किंवा गोपाळकाला असेल, तर गोपाळकाला हा आमचा प्रामुख्याने खूप मोठा उत्सव आहे श्रावण महिन्यातला. आणि त्यानंतर गणेश चतुर्थी वगैरे असेल तर वेगळं म्हणजे एक वेगळं वातावरण असतं पूर्ण आमच्या एरियामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचे सण साजरे केले जातात, उत्साहात साजरे केले जातात आणि सगळे सण एकजुटीने साजरे केले जातात. त्यामुळे आम्ही सर्व युवक असो किंवा वयोवृद्ध माणसं असो, त्या सणांसाठी एकत्र जमून सर्व सहकार्य करतो.
माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता सातेरी देवीची जत्रा जी आहे, पण त्याच्या मागचं वर्किंग कसं असतं, नियोजन कसं असतं आणि साधारणतः कधीपासून याची तयारी केली जाते?
म्हणजे श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच याची तयारी लगभग सुरू होते.
Thank you Haresh sir, आपण वेळ दिलात आपला. मित्रांनो, आपला आजचा हा ब्लॉग इथपर्यंतच होता. देवी सातेरी ही मालवणची ग्रामदैवता आणि संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सातेरी देवीचं मंदिर. आज गर्दी भरपूर होती, त्यामुळे मधले शॉर्ट्स घ्यावे लागले आहेत आणि आवाज असल्यामुळे फार काही आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करता नाही आलं. पण ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या तंतोतंत वर्षांपासून जी परंपरा चाललेली आहे ती आत्तापर्यंत तशीच आहे आणि ह्या पुढे सुद्धा ती चालू राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले सण, आपली परंपरा ही आपणच जपली पाहिजे. तर पुन्हा एकदा भेटू अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Take care, signing off, bye.